नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे, कुणी वेडे म्हटलं तरी. <laughs> गंमत केली हो. चला, कामावरले सगळे. आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत. मस्तपैकी भाज्या निवडून झाल्या, ज्या संध्याकाळी करायच्या त्या, उद्या सकाळी करायच्या त्या पण निवडून झाल्या. आणि ब्लॅक टी पीत बसले होते. आणि दुपारी जरा घर आवरलं. घर आवरताना मला काय सापडलं माहित आहे का? थम्सअप नाही, थम्सअपच्या आतमध्ये काय गोट्या. <laughs> गोट्या आहेत त्या माझ्या मुलाच्या. आणि मी लहानपणी की नाही मी खूप खेळली गोट्या, खूप खेळली म्हणजे गोट्या. मला खेळ असं गोट्या खेळायला खूप आवडायचं. असं आठवी नववी जाईपर्यंत मी असं गोट्या खेळायचे. त्यावेळेस नव्वद मधला काळच वेगळा होता हो. मुलांना जास्त म असं मुली ते अशा खेळायच्या, भांडी कुंडे खेळणार खेळणे म्हणा, सुरपट्या खेळणे म्हणा, किंवा झाडावर चढून ते एकामेकाला ते असं पकडायचं, ते ते पण खेळलेलं आहे. मस्त खेळ म्हणजे एन्जॉय केलेला आहे. पण आजच्या आजकालच्या मुलांना नाही होत तसं. हात दुखाय आवर हात अवघडला. आजकालच्या मुलांना नाही होत तसं. खूप म्हणजे लहानपण बालपण काय म्हणतात का नाही, बालपण देगा देवा, ते मस्त पैकी तसं बालपण आम्ही एन्जॉय केलेलं आहे. आजकाल टी व्ही, फोन, लॅपटॉप ह्याच्यातच मुलं अडकलेली आहेत. असं जास्त कोण टी व्ही पण बघत नाहीत मुलं आजकालची. फोन, लॅपटॉप झालं झालं. हे बघू शकताय, हे काढलेले, हे गोट्या काढलेल्या. मी खूप खूप खेळायची गोट्या. आणि मला तेच आठवलं, म्हटलं चला तुमच्याशी शेअर करावं मस्तपैकी. <laughs> कोण कोण खेळेल लहानपणी गोट्या? हे काढलेले आहे तिथं, कुठे गेल्या हे बघा, हे छान. आणि त्याच्यामध्ये हे पण होते, म्हणजे जरा काढले हे असे, हे गजगे पण होते. हे गजगे तर लहानपणीचे आहेत माझ्या मुलीला गावाकडून आणलेले. मुलगीला तिथं गावी खेळायचं ना, मग तसेच घेऊन आलेले इकडं. आहेत वाटतं ह्याच्यात आहेत अजून. हे काय गजगे पण आहेत. गजगे पण कोण खेळले मस्तपैकी असं हे असं वर करायचं, असं खेळायचं. <laughs> गजगे पण खेळले मी. आणि हे गावाकडे खेळतातच. हे बघ बघू शकता, हे गजगे पण आहेत. चार आहेत अजून, ह्याच्यात पाच असतील. पा असं नऊ खेळ, नऊ असतात गजगे आणि ते खेळायचे खूप. हे सुद्धा खेळ गजगे खेळायचं किंवा ते असं ते असं पाच ते करून असं खड्डे करायचे आणि त्यात तसं ते खेळायचं गोट्यानं. ते काय म्हणतात ते पण मला तसलं पण खेळलेलं आहे. बघू शकताय गोट्या, गोट्या आहे सगळ्यात मोठं बघा. याला म्हणायचं हंटर. हे ना असं मारायचं, नेम खतरनाक माझा.
ते मारायचे आणि खूप खूप म्हणजे ते जिंकायची मी गोट्या, जिंकायची. बालपणाचा काळच वेगळा होतो. आम्ही तर ते उन्हाळ्यात तर की नाही ते कोया असतात की नाही, आंबे खाल्ल्यानंतर कोया, त्या कोया कोया सुद्धा खेळायचो. कुठं असतील, कुणाच्या आंबे आणलेले असतील, माहीत असेल त्यांनी ते खाऊन टाकले असतील, ते गोळा करायचं, सुकवायचं आणि ते खेळायचं. असं गोल राऊंड करून त्यात टाकायचं आणि ते असं काढायचे मारून त्याला एका कोयनी. तसला एक खेळ होता आमच्या लहानपणी. कोया पण खेळलोय आम्ही, आंब्याच्या कोया. खूप खूप सगळे खेळ एन्जॉय केल्यात. आणि तेच हे आता आठवलं मला, हे गोट्या दिसल्या म्हटलं आठव आठवलं जरा. असे कोण कोण खेळ खेळाय जुने, गोट्या खेळणे म्हणा, सुरपट्या खेळणे म्हणा, आंधळी कोशिंबीर, सुट्टीच्या दिवशी कॅरम, पुन्हा एकाच्या घरी असलं तर जाऊन आपलं बसायचं ते बघत बघत, कोणी दिलं खेळायला तर खेळायचं, कारण की चारच खेळायला नसणार दहा पंधरा जण, कुणाला नंबर येतो तेव्हा, आणि ज्याचा आहे तोच दादागिरी. तर मग ते पाणी लावायचं, मला पण मला पण मला पण. ते दुसऱ्या दिवशी नंबर आला तर मग ते खेळायचं. असं ते एक प्रकारचं बालपण जगलेले आहे मी. खूप खूप मी एन्जॉय केलेलं आहे बालपण माझं. खूप खेळले असले खेळ, गोट्या बिट्या ते मस्त होत्या त्या, एकदम म्हटलं आठवलं. हे बघू शकताय. असं कोण कोण खेळ खेळाय जुने पारंपरिक सांगा कमेंट करून. नाही आपले हे असंच काढला मी सहज व्हिडिओ, म्हटलं चला काढा, काय दाखवणार तरी दररोज, काय खाल्लो काय केलं काय. आज आठवलं, ला बालपण आठवलं. हे अरे हे ते बघा ना कसले, वा, प्रत्येक कलरचे कलरच्या वेगवेगळ्या, किती छान दिसते. हे ही बघा केवढीशी आहे, एकदम मोठी. आणखी हे बघा असले हे शोपीसचे होते गोट्या. मी का माझ्या तोंडाजवळ एवढं धरले. <laughs> हे बघा हे असं असं प्रत्येक म्हणजे काय म्हणतात प्रत्येक ह्याच्या आहेत कलर कलरच्या म्हणा, हे किती छान दिसतंय. अशा छान छान गोट्या आहेत. आणि हे तर बघू शकता हे, अरे बापरे, हे तर वेगळंच दिसतंय बघा, छान आहेत, मस्त दिसतंय, छान. कसं के करतात काय माहिती, याच्यात तर भरपूर कलर आहेत. आणि असे मला आज आठवल्या गोट्या लहानपणीच्या, मस्तपैकी आता ठेवते भरून. <laughs> काढले म्हटलं ठेवलं पाहिजे भरून, ठेवते भरून आणि मस्तपैकी लागते स्वयंपाकाला.
काय चाललंय आणखी तुमचं? ठीक ना सगळं व्यवस्थित? कुणा कुणाला आठवतात लहानपणीचे खेळ असले पारंपरिक गोट्या खेळणे, लंगडी खेळणे, कांगळी आंधळी कोशिंबीर, खूप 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 सगळे खेळ एन्जॉय केलेले आहे बघा मस्तपैकी. बालपण देगा देवा लिंबू साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याचा अंकुशाचा मार, अशी एक कविता होती आम्हाला पण. ती आठवली, थोडीशी आठवली म्हणजे. चला, हात दुखला माझा. <laughs> ठेवते आता, लागतं स्वयंपाकाला. चला, धन्यवाद.